आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांची भेट झालेली आहे. तुमची वंचित जी पार्टी, नवीन पार्टी काढली आहे, काही उपवंचित
ओबीसी. गुड न्यूज आहे का काही?
हे पहा, आज बाळासाहेब आंबेडकर वंचित आघाडी आणि ओबीसी बहुजन पक्षाचे आमचे नेते, त्याच्यामध्ये मी स्वतः, त्यामध्ये टी पी मुंडे सर होते, आमचे चंद्रकांत बावकर साहेब आमचे जनरल सेक्रेटरी, आमचे माने साहेब, आमची सविस्तर चर्चा जी आहे माझ्या मते ही तिसरी बैठक आमची या ठिकाणी झालेली आहे.
माने साहेब.
आणि आजच्या बैठकीमध्ये आम्ही कुठल्या जागा ज्या आहेत त्या ओबीसी बहुजन पक्षाच्या वतीनं कुठल्या ताकदीनं आम्ही लढू शकतो त्याची आम्ही यादी जी आहे ती आम्ही यादी आम्ही बाळासाहेबांच्याकडे आम्ही सादर केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्याकडूनसुद्धा ते कुठल्या जागा ताकदीनं लढ लढू शकतात काय, पण एकंदरीत एक आहे की काय काही जागांच्या वरती जे आहे ते एकमेकांना सहकार्य करून जे आहे ती ही निवडणूक लढण्याविषयी जे आहे ते आमचाच एकमत झालेलं आहे. आता फक्त जागांचा विषय जो आहे तो आता त्यांच्याकडून काही प्रस्ताव आमच्याकडे आलेले आहेत, आम्ही आमचे प्रस्ताव दिलेले आहेत, त्याच्यावरती सविस्तर आमच्या आता कार्यकारिणीमध्ये चर्चा होईल आणि एक दोन दिवसामध्ये हा विषय जो आहे हा विषय फायनल होऊन जाईल. पण एकंदरीत आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच मतदान दिलं गेलं पाहिजे ह्या एका तत्वावरती जे आहे आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढण्याचा मानस संपूर्ण ओबीसी समाज आणि भटक्या मुक्तांचा दलित समाजाची तीच भावना आहे की हे दोन्ही पक्ष जे आहेत त्यांनी एकत्रितपणे लढला तर माझ्या मते एक आरक्षणाची लढाई तर लढता येईलच ह्या मतपेटीच्या माध्यमातून, पण संविधान वाचवण्याचा जो विषय जो आहे आणि संविधान आता धोक्यात आलेला आहे, म्हणून हे सगळे आरक्षणवादी पक्ष जे आहेत त्या सगळ्यांनी एकत्र येऊन जर लढा दिला तर नक्कीच माझ्या मते या महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय क्रांती जी आहे ती झाल्याशिवाय राहणार नाही.
वंचित बहु
पण युतीची घोषणा होईल तुमच्यासोबत, अ, वंचितची युतीची घोषणा काय होणार आहे? कारण चार वाजता पत्रकार परिषद सुद्धा ठेवली आहे प्रकाश आंबेडकर यांनी. काही सकारात्मक चर्चा झाली युती संदर्भात?
हो हो आमची सकारात्मक चर्चा झालेली आहे. काही जागावरती त्यांनी त्यांनी एकमत पण आमचं काही झालेलं आहे, काही जागावरती अजून एकमत व्हायचं पण आहे, पण चर्चा आमची सुरू आहे आणि एक दोन दिवसामध्ये आमचा नक्कीच हे होणार. आमची कार्यकारिणीची बैठकसुद्धा आम्ही घेणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा सविस्तर चर्चा जो आहे ते आम्ही करून हा विषय जो आहे माझ्या मते आंबेडकर साहेबांचा वंचित आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी जो आहे ह्या दोन पक्ष जे आहेत, एक तिसरा फ्रंट जो आहे तो जर फ्रंट झाला त्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी चुरस जी आहे ती झाल्याशिवाय पाहायला आपल्याला मिळेल.
वंचित आघाडी म्हणजे इंडिया आघाडीमध्ये जाणार आहे, तसेच त्यांच्या चर्चासुद्धा सुरू आहे. मोठे जे पक्ष आहेत ते त्यांना सांगतायत की आम्ही तुम्हाला घेतोय, परंतु चर्चा पुढे जात नाही आणि अशा ह्याच्यातच तुम्ही तिसरा फ्रंटची गोष्ट करताय,
हे पहा, वंचित इंडिया आघाडी आणि वंचित आघाडीचा विषय हा सगळ्या माध्यमांच्यामध्ये आपण आपल्या सगळ्यांसमोर आलेला आहे. आजपर्यंत त्यांचा काही फायनल झालेला असं कोणी तुम्हीसुद्धा सांगू शकत नाही आणि आम्हीसुद्धा सांगू शकत नाही, पण आमची चर्चा जी आहे ती आमची सकारात्मक चर्चा सुरू आहे एवढं मात्र निश्चित.
म्हणजे तिसरा फ्रंट या निवडणुकीत पाहायला मिळेल.
हा आता आमचा आमचा पक्ष ओबीसी साठ सिक्स्टी पर्सेंट वोट बँक आमची ओबीसींची आणि भटक्या मुक्तांची आहे, वीस एक टक्के दलितांची आहे, म्हणजे साठ आणि ऐंशी टक्के वोट बँक जे एकत्र झाली ते महाराष्ट्रामध्ये फार मोठा राजकीय भूकंप या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
तुम्ही इंडिया इंडिया आघाडीमध्ये जाल का जर बोलावणं आलं तर?
काल प्रकाश आंबेडकर यांनी
तर इंडिया आघाडीचा आमचा संबंध येतच नाही आहे, कारण इंडिया आघाडीमध्ये जे आमदार खासदार जे आहेत त्यांनी यापूर्वी ओबीसीच्या आरक्षणाविरुद्ध उघडपणे भूमिका घेतलेली आहे. काही आमदारांनी तर ओबीसीच्या आरक्षणावरती डाका घालावा यासाठी, त्या आरक्षणाचे सत्यानाश व्हावा यासाठी मंत्रालय टाळे ठोकण्याचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे हे जे काही आमदार आणि खासदार जे आहेत ज्यांनी ओबीसीच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे त्यांना आता ह्या रणांगणामध्ये ओबीसी आणि भटकेमुक्त दलित त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
काल एक महत्त्वाचं विधान केलं प्रकाश आंबेडकर यांनी की जर एम व्ही एला कमी जागा मिळाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात, अशा पद्धतीचे वक्तव्य हे किती गंभीर्याने घ्यायला पाहिजे या वक्तव्याकडे?
हे पहा कसं आहे की आता हे लोकसभेमध्ये कुणाच्या किती जागा येतील, मेजॉरिटी कुणाची येणार, प्रत्येक आता भाजप म्हणतात की आमचे चारशे येणार, इंडिया आघाडी म्हणतात की आमचे पावणे तीनशे येणार, काय समजलं का? आता हे आता घोडा मैदान आता जवळच आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. त्यामुळं आता आपण जस्ट वेट अँड वॉच.
ठीक, चला.